मंडळी, सकाळी साडेपाच सहाची वेळ. अट्रिया मॉलजवळच असणाऱ्या वरळी कोळीवाडा परिसरात राहणारं नाकवा कोळी हे दाम्पत्य सकाळी माशांच्या लिलावासाठी ससून डॉकला जाण्यासाठी घराबाहेर पडलं होतं. मासे घेऊन दुचाकीवरून परतत असताना दाम्पत्याच्या दुचाकीला एका चारचाकी गाडीनं धडक दिली. दाम्पत्याकडं खूप सामान आणि मासे होते, त्यामुळं नवऱ्याचं दुचाकीवरचं नियंत्रण सुटलं आणि दोघेही चारचाकी गाडीच्या बॉनेटवर पडले. नवऱ्यानं प्रसंगावधान दाखवत बॉनेटवरून बाजूला उडी मारली, मात्र महिलेला स्वतःला बाजूला होता आलं नाही. अचानक झालेल्या या सर्व प्रकारामुळं चारचाकी गाडीचा चालक घाबरला होता. चालकानं गाडी पळवली, त्यात त्यानं बॉनेटवर पडलेल्या कोळी महिलेला फरफटत नेलं. या अपघातात नवरा थोडक्यात बचावला, मात्र महिला गंभीर जखमी झाली होती. महिलेला तात्काळ मुंबई सेंट्रल येथील नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. डॉक्टरांनी महिलेला मृत घोषित केलं. या हिट अँड रन प्रकरणात आत्तापर्यंत नेमकं काय काय घडलं ते या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, मुंबईतील वरळीत असलेल्या प्रसिद्ध एट्रिया मॉलजवळ आज सकाळी हिट अँड रनची घटना घडली. पुण्यातील कल्याणी नगरमधील हिट अँड रन केसनं संपूर्ण देशाला हादरा दिला आणि त्यानंतर आता मुंबईतल्या वरळीतून हिट अँड रनच्या घटनेनं मुंबई हादरली. यात एका महिलेनं तिचे प्राण गमावले आहेत, तर कार चालकानं घटनास्थळावरून पळ काढलाय. आरोपी कार चालक शिंदे गटाचे पालघरमधील उपनेते राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहा असल्याचं समोर आले. सध्या मिहीर शहा फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली, तर वडील राजेश शहा यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. सध्या वरळी हिट अँड रन प्रकरणात नवनवे खुलासे होत आहेत. घटनाक्रमानुसार मिहीर शहा हा रात्री जुहू येथील एका बारमध्ये मद्यप्राशन करत होता आणि त्यानंतर तो गोरेगावला गेला होता. घरी गेल्यानंतर त्यानं आपल्या ड्रायव्हरला लॉंग ड्राईव्हला जाण्याचं आहे असं सांगितलं आणि प्रवासादरम्यान तो मुंबईत आला आणि मुंबईतून पुन्हा गोरेगावला निघाला. गोरेगावला जाताना मिहीर शहा हा स्वतः गाडी चालवत होता. त्याचवेळी ॲट्रिक मॉलजवळ अपघात झाल्याचं म्हटलं जाते. अपघाताची घटना घडली तेव्हा मिहीर शहानं मद्यप्राशन केलं होतं अशी माहिती समोर आली. याबाबत आता वाईन ग्लोबल बारचे मालक करण शहा यांनी धक्कादायक खुलासा केलाय. सांगितलं की मिहीर शहा काल रात्री अकरा सव्वा अकराच्या दरम्यान चार मित्रांसह मर्सिडीज कारमधून बारमध्ये आला होता.
त्यांच्यासोबत कोणतीही मुलगी नव्हती. बिल भरल्यानंतर रात्री दीडच्या आसपास मर्सिडीज कारमधून ते बाहेर निघून गेले. सर्वांनी एक एक बियर प्यायली. त्यावेळी चौघेही नॉर्मल होते. ते मर्सिडीजमध्ये आले आणि मर्सिडीजमधूनच निघाले. पोलिसांनी सी सी टी व्हीचा डी व्ही आर जप्त केलाय. पोलिसांना हवी असलेली सर्वच माहिती आम्ही दिलेली आहे. मिहीर शहाचं बिल अठरा हजार सातशे तीस रुपये होतं. बिल त्याच्या मित्राने भरलेलं होतं. मिहीरचे ओळखपत्र तपासलं आणि एंट्री दिली. तो अठ्ठावीस वर्षाचा आहे असं बार मालक म्हणाले. वरळी हिट अँड रन प्रकरणात शिवसेनेच्या शिंदे गटातील उपनेते राजेश शहा यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. राजेश शहा हे पालघरमधील शिवसेनेचे उपनेते आहेत. अपघात झाला त्यावेळी राजेश शहा गाडीत नव्हते. मात्र वरळीतील हिट अँड रन प्रकरण घडलं त्यावेळी पांढऱ्या रंगाच्या बी एम डब्ल्यू गाडीत शिंदे गटातील उपनेते राजेश शहा यांचा मुलगा आणि ड्रायव्हर गाडीत होता. आरोपी मुलगा अद्याप फरार आहे. पोलिसांकडून आरोपी मुलगा आणि ड्रायव्हर दोघांचाही कसून शोध चालू आहे. दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.